नागपूर जिल्ह्यातील खापा नागपूर रोडवर वाकोडी शिवारात असलेल्या voice wood eco plant private limited कंपनीत मंगळवारी 10 डिसेंबर पहाटे 4च्या सुमारास शॉर्ट सर्किटमधून बाहेर पडलेल्या ठिणगीमुळे भीषण आग लागली. कोट्यवधीचे नुकसान झाल्याची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि अग्निशमन दलाचे कर्मचारी काम करून विश्रांती घेत असतानाच कंपनीच्या मागील बाजूस ठेवलेला प्लास्टिकचा ढीग दिसला. आग कर्मचाऱ्यांनी फायर एक्सटेन्शनच्या माध्यमातून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र काही क्षणातच आग आटोक्याच्या बाहेर जाऊन संपूर्ण आवारात पसरली. आगीत मशीन्स, मालवाहतूक आणि कच्चा माल जळून खाक झाला. आगीमुळे शेडचे लोखंडी गर्डर वितळले आणि आग आटोक्यात आणण्यासाठी नागपूर, कोराडी, खापा, कळमेश्वर, मोहपा, सावनेर येथील अग्निशमन दलाचे जवान शर्थीचे प्रयत्न करत आहेत. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती कंपनीचे मालक तेजिंदर सिंह यांनी दिली. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, खापा प्रतिनिधी.